वळूयात पुढच्या बातमीकडे. Congress नेत्यांनी ऐकायची सवय ठेवावी, पक्षविस्ताराचा आम्हाला अधिकार आहे असं म्हणत संजय राऊत यांनी काँग्रेसवर पलटवार केलाय. ठाकरे गटाने महापालिका निवडणुका स्वबळावर लढवाव्यात असं सुतोवाच खासदार संजय राऊत यांनी करताच महाविकास आघाडीतील Congress आणि राशप गटाने ठाकरे गटावर टीका केली. या टीकेला राऊतांनी कठोर शब्दात प्रत्युत्तर दिलंय.
Congress के नेताओं ने मेरा बयान ठीक से सुनना चाहिए, सुनने की भी आदत लगनी चाहिए. सुनना बहुत बड़ी बात होती है दूसरे की बात. मैंने इतना ही कहा था कि लोकसभा के लिए हम सभी ने इंडिया आघाड़ी बनाई, विधानसभा के लिए राज्य में महाविकास आघाड़ी बनाई. अब जो लोकल बॉडी चुनाव है ये कार्यकर्ताओं का चुनाव होता है, तो सभी कार्यकर्ता चाहते हैं कि हम चुनाव लड़ें.
मुंबई महानगरपालिकेसह अन्य पालिकांमध्ये होणाऱ्या निवडणुका स्वबळावर लढवाव्यात अशी कार्यकर्त्यांची मागणी असल्याचं संजय राऊत यांनी वक्तव्य केलं होतं. त्यावर Congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून आघाडीत असा काही निर्णय झाला नसल्याचं सांगितलं गेलं आणि आपणही स्वबळावर निवडणूक लढवू शकतो असं आव्हान ठाकरे गटाला दिलं गेलं.
आज असं आहे की संजय राऊतांची भूमिका, नेते मोठे आहेत, त्यांच्या पक्षाची भूमिका असेल तरी पण आम्ही एकदा उद्धवजी ठाकरे साहेबांशी चर्चा करू आणि त्यांना विनंती करू की आपण एकत्र लढूया. नाही आले तर आमचा मार्ग मोकळा आहे. आम्ही पवार साहेब आणि आम्ही Congress आणि राष्ट्रवादी, आमची नैसर्गिक नैसर्गिक आघाडी राहिलेली आहे अनेक वर्षाची. आम्ही दोघांनी मिळून एकत्र या निवडणुकीला पुढे जाण्याचा प्रयत्न करू.
महाविकास आघाडीमध्ये देश पातळीवरही बेबनाव सुरू आहे. दिल्लीच्या निवडणुकीत काँग्रेसने आपची साथ सोडल्यामुळे काँग्रेसला नुकसान होईल असं विधान माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलं होतं. लोकसभा आणि विधानसभांच्या निवडणुकीतील पराभवानंतर आघाडीतील घटक पक्ष एक एक करून आघाडीतून बाहेर पडू लागले आहेत. आघाडीतील घटक पक्षांमधील नेत्यांच्या महत्वाकांक्षा, परस्पर अविश्वास, शहप्रतिशह देण्याची स्थिती हीच या आघाडीची खरी शोकांतिका ठरू पाहते. Bureau report, Jai Maharashtra.